अ, मित्रांनो, सध्या म्हाडाच्या कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे आणि आम्ही विविध ठिकाणी व्हिजिट करत आहोत. एकंदरीत अनेक कमेंटसुद्धा येतात की मित्रांनो, अ, व्हिडिओज तुमचे खूप मोठे होत आहेत, लेंदी होत आहेत, अ, ते शॉर्ट्समध्ये करा किंवा ते कमीत कमी करा. पण मित्रांनो, अ, जसं मी सांगितलं की आजूबाजूची लोकॅलिटी दाखवायची असेल तर नक्कीच हे थोडेफार व्हिडिओ लेंदी होऊ शकतात, कारण त्यासाठी आमची पूर्ण दिवसभराची मेहनत असते. तेवढ्या अर्ध्या तासाच्या व्हिडिओसाठी, दहा मिनिटाच्या व्हिडिओसाठी आम्हाला अख्खा अर्धा दिवस, अ, घालावा लागतो. म्हणून एकंदरीत थोडेफार लेंदी जरी झाले असते तरी ते तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या. आता आपण ज्या प्रकल्पाकडे जातोय मित्रांनो, तो आहे म्हाडाचा गुडविल प्रोजेक्ट, गुडविल युनिटी असं त्या प्रकल्पाचं नाव आहे. तिकडे मी तुम्हाला घेऊन जातोय आणि त्या प्रकल्पाबद्दल सविस्तर तपशील पाहणारच आहोत. स-, स-, सद्यस्थितीमध्ये आपण ज्या ठिकाणी जातो तो रिक्षा स्टँड आहे, स्टेशनच्या बाहेर जस्ट हा एरिया आहे. अ, मित्रांनो, आपल्याला सातत्यानं एक कमेंट्स येत होते की जे काही, अ, कोकणची लॉटरी जाहीर झालेली आहे त्या लॉटरीतील वेगवेगळ्या साईटला आपण व्हिजिट करतोय, तेथील माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि जे काही लोकेशन्स दिलेले आहेत प्रत्येक लोकेशनला जाऊन आपण तिथे व्हिजिट करत आहोत आणि तेथील प्रकल्पाबद्दलची माहिती जाणून घेत आहोत. आणि आज आपण आलेलो आहोत स्कीम कोड क्रमांक तीनशे एक्केचाळीस सानपाडा या ठिकाणी जो काही गुडविलचा प्रोजेक्ट आहे त्या प्रकल्पाच्या ठिकाणी आज आपण व्हिजिट करणार आहोत. मी आहे मित्रांनो सानपाडा स्टेशनच्या बाहेर जे काही, अ, बधाई स्वीट्स आहे त्या बधाई स्वीटच्या चौकामध्ये मी आहे आणि इथूनच आपल्याला आता त्या ठिकाणी जायचं आहे जो गुडविलचा प्रोजेक्ट आहे ज्या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तुम्ही पाहू शकता हा आहे बधाई स्वीट्स आणि बधाई स्वीट्सपासून आतमध्येच हा जो रस्ता आहे तो आपल्याला रस्ता घेऊन जाणार आहे गुडविल प्रोजेक्टच्या ठिकाणी. जवळजवळ साडे आठशे मीटरचं हे अंतर आहे मित्रांनो, साधारण एक किलोमीटर पण नाही, आठशे मीटरचं अंतर आहे आणि तिकडे मी आता तुम्हाला घेऊन जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. चला तर मित्रांनो जाऊया प्रकल्पाकडे आणि पाहूया येथील सॅम्पल फ्लॅट आणि आजूबाजूची लोकॅलिटी नेमकं कशी आहे ती. खूप फिरलो दिवसभर, सध्या भूक लागलेली आहे, थोडं खाऊन घेतो, पोटपूजा करून घेतो. बघा फ्राईड राईस आहे, स्प्राईट आहे, हे आहे. आणि पोटपूजा झाल्यानंतर आपण, अ, पुढील, अ, प्रकल्पाकडे वाटचाल करणार आहोत किंवा त्या प्रकल्पाकडे आपण, अ, जो काही म्हाडाचा प्रकल्प आहे तिकडे आपण जाणार आहोत. पहिलं पेटपूजा करूया आणि नंतर तिकडे जाऊया. मित्रांनो, धावपळ करत असताना आपल्याला आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे तितकंच आवश्यक असतं आणि म्हणून उन्हाचा तडा वाढलेला आहे. सफिशियंट पाणी प्या, भरपूर पाणी प्या आणि आवश्यक तेवढं जेवण तुम्ही जेवण करत चला, जेणेकरून आरोग्यावरती विपरीत परिणाम होणार नाही. आता आपण ज्या रस्त्याने चाललो मित्रांनो तो आहे छत्रपती शिवाजी महाराज मार्ग. अ, त्या मार्गाने आपण जातोय. अ, समोर गेल्यानंतर आपल्याला एक, अ, सानपाडा पोलीस स्टेशनची चौकी लागेल, अर्थातच पेट्रोल पंप आहे आणि तो सिग्नल सर्कल लागेल. सर्कलपासून थोडं समोर बघितल्यानंतर आपल्याला तो गुडविल युनिटीचा प्रकल्प या ठिकाणी दिसतो. तुम्ही मी तुम्हाला परत दाखवतो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा आहे पेट्रोल पंप. इथे सी एन जी आणि पेट्रोल पंप दोन्ही उपलब्ध आहेत सुविधा. त्याशिवाय समोर जो काही सानपाडा पोलीस स्टेशनचा सर्कल आहे तो सर्कल आहे आणि सर्कलच्या थोडं पुढे बघितल्यानंतर तुम्हाला एक उंच इमारत दिसेल जिथं गुडविल असं लिहिलेलं असेल, तीच तोच प्रोजेक्ट ज्या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध केलेली आहेत. पण याच इमारतीच्या बाजूला म्हाडाची छोटी पाच मजल्याची इमारत तयार आहे, तिथे आता आपण जात आहोत.
अ, तसा हा प्रकल्प स्टेशनपासून अगदी वॉकेबल आहे मित्रांनो. तुम्हाला रिक्षाची किंवा बसची अजिबात गरज पडणार नाही आहे इथे घर लागलं तर. अ, तुम्ही पाहू शकता, अ, छत्रपती शिवाजी महाराज मार्गाने पुढे गेल्यानंतर आपल्याला गोकुळ हॉटेलचा कॉर्नर लागेल. अर्थातच सीताराम मास्टर उद्यान जे आहे, तुम्ही डाव्या साईडला पाहू शकता सीताराम मास्टर उद्यान आहे, अतिशय चांगलं उद्यान आहे. आणि त्याच्यात राईट साईडला गोकुळ नावाचं हॉटेल आहे, प्युअर दिसते गोकुळ दिसते. आणि तिथूनच आतमध्ये जो काय रस्ता गेलेला आहे तोच रस्ता आहे जो त्या प्रकल्पाकडे जातो, गुडविल युनिटी या प्रकल्पाकडे. अ, मी तुम्हाला इकडे घेऊन जाणारच आहे. तुम्ही पाहू शकता आजूबाजूची तुम्हाला लोकॅलिटीचा एक अंदाज येईल याच्यामुळं की नेमकं तो प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे तो. तर आपण गोकुळच्या त्याच अ, रस्त्याने पुढे गेल्याच्या नंतर, अ, थोडंच पुढे चालायचं आपल्याला. थोडं पुढे गेल्याच्यानंतर आपल्याला, अ, केमिस्ट भवनच्या थोडं अगोदर एक, अ, गेट लागणार आहे, मोठी त्या, अ, गुडविल युनिटीचा एंट्रन्स लागणार आहे. इथे म्हाडासाठी वेगळं गेट बनवलेलं आहे, तुम्ही तुम्हाला दाखवतो, हाच गेट आहे म्हाडासाठीचा वेगळा गेट. आणि थोडं पुढे बघितल्यानंतर तुम्हाला एक चार पाच मजल्याची इमारत दिसते छोटीशी. हीच ती इमारत आहे ज्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. एकंदरीत स्कीम कोड क्रमांक आहे मित्रांनो तीनशे एक्केचाळीस, सर्वे क्रमांक बारा, सेक्टर आठ, गाव सानपाडा, नवी मुंबई, ठाणे तालुका, अ, ठाणे. युनिटी इमारत क्रमांक एक, सानपाडा, नवी मुंबई, मे गुडविल कन्स्ट्रक्शन असं आहे. अल्प उत्पन्न गटासाठी घरे आहेत मित्रांनो ही. या गटासाठीची अनामत रक्कम आहे वीस हजार पाचशे नव्वद आणि या घरांची किंमत आहे मित्रांनो सोळा लाख अठ्ठावन्न हजार नऊशे ते सतरा लाख सत्तावन्न हजार सातशे. कार्पेट एरिया आहे बत्तीस पूर्णांक त्रेसष्ट ते चौतीस पूर्णांक अठ्ठावन्न. एकूण पंचवीस घरी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. तर एकंदरीत, अ, खूप चांगला प्रकल्प आहे तुम्हाला, अ, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किंवा घर घेण्यासाठी. तर ही सगळी घरे मित्रांनो रेडी टू मूव्ह अर्थातच तयार आहेत, म्हणजे लगेच याचा ताबा मिळणार आहे. अ, तर मित्रांनो मी ज्या ठिकाणी उभा आहे तोच आहे म्हाडाचा प्रकल्प. ज्या ठिकाणी मागे पाहू शकता इथे, अ, जी काही म्हाडाची घरे आहेत ती पंचवीस घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध करण्यात आलेली आहेत. मी ही माझी तिसरी चक्कर आहे या ठिकाणी, अ, थर्ड माझी, अ, तिसऱ्यांदा मी येतोय, पण इथे अद्यापही, अ, कुठलीही परमिशन दिली गेली नाही किंवा बिल्डराकडून कुठलीच अशी, अ, अ, सोय किंवा म्हाडाकडून कुठलीच अशी सोय केली गेली नाही आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे फ्लॅट्स पाहता येणार नाही आहेत. आता ज्यांना इथे लॉटरीसाठी अर्ज करायचे ते प्रत्येक फ्लॅट पाहण्याशिवाय आपण अर्ज करू शकणार नाही आहे. म्हणून अनेकांनी कमेंट्स केले होते की तुम्ही सानपाडा या ठिकाणी साईट व्हिजिट करा. पण तुम्ही मागे पाहू शकता हीच इमारत आहे, मागे जी चार मजल्याची इमारत दाखवली त्याच इमारतीमध्ये ही म्हाडाची घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि इथून मला सांगण्यात आलेलं आहे की कुठलीच परवानगी सध्या नाही आहे. म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे की कुणालाही इथे सोडायचं नाही आहे. म्हणून आता मी प्रयत्न तसा करतो की म्हाडामध्ये जाऊन, अ, जी काही परमिशन आहे ती परमिशन घेऊन तुम्हाला येथील सॅम्पल फ्लॅट, अ, दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न मी करणार आहे. आणि म्हणूनच जी काही म्हाडाने घरे उपलब्ध केलेली आहेत मी परत परत सांगतोय, त्या ठिकाणी निदान ती घरे पाहण्यासाठी व्यवस्था म्हाडाने करावी, जेणेकरून जे कोणी लांबून लोकं येतात, उन्हातान्हामध्ये लोकं येतात, फॅमिलीसोबत लोकं येतात, त्यांना मात्र रिकाम्या हाताने परतावं लागत आहे. आणि म्हणून ही कुठेतरी या म्हाडाच्या लॉटरीतली एक खेदजनक बाब आहे असं आपण या ठिकाणी सांगू शकतो. कारण जोपर्यंत ही घरे पाहण्यासाठी खुली केली जाणार नाही आहे तोपर्यंत नक्कीच या ठिकाणी अर्जांची संख्या वाढणार नाही आहे. कारण आपण ज्यावेळेस लॉटरीसाठी फॉर्म भरतो तर कन्फर्मेशन पाहिजे की नक्की या ठिकाणची घरे नेमकं कशी आहेत आणि ते सॅम्पल फ्लॅट तरी निदान त्याचे इमेजेस तरी म्हाडाने अपलोड करणं आवश्यक होतं किंवा व्हिडिओज तरी ऑनलाईन अपलोड करणं आवश्यक होतं, जेणेकरून एक आयडिया आली असती. पण सानपाडा या ठिकाणी अशी कुठलीच व्यवस्था सध्या तरी केलेली नाही आहे, म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवू शकणार नाही. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं जे काही लँडमार्क आहे ते आहे केमिस्ट भवन, म्हणजे नवी मुंबईचे जे काही केमिस्ट भवन केमिस्ट भवन आहे त्या केमिस्ट भवनच्या समोरच हा गुडविल प्रकल्प या ठिकाणी तयार झालेला आहे. तर मित्रांनो, सानपाड्यात जे काही लोकेशन आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला की नेमकं जी काही घरे आहेत लॉटरीतले घरे, अनेकांनी कमेंट्स केले होते की आम्ही त्या जवळच राहतो, तिथे कुठलाही म्हाडाचा प्रकल्प सध्या नाही आहे. पण इथे म्हाडाची जी काही चार मजल्याची बिल्डिंग आहे, चार ते पाच मजल्याची दिसते आणि त्याच इमारतीमध्ये ही म्हाडाची घरे उपलब्ध केलेली असल्यामुळं आता पुढील वेळेस मी नक्की ट्राय करेल या ठिकाणी येऊन सॅम्पल फ्लॅट दाखवण्याचा, कारण असं वाटत नाही की ते काहीतरी व्यवस्था होईल. पण शेवटची तारीख जी काही आहे दहा एप्रिल शेवटची तारीख आहे आणि दहा एप्रिलच्या नंतर ह्याला एक्सटेन्शनसुद्धा मिळू शकतं अशी एक शक्यता आहे. कारण जोपर्यंत ती सगळी घरे खुली होणार नाही तोपर्यंत मला वाटतं की मला वाटत नाही की हे लॉटरीचे फॉर्म सगळे भरून होतील. लोकेशन तुम्ही पाहू शकता, मागे इथे गोकुळ हॉटेल आहे, गोकुळ हॉटेलपासून आतमध्येच हा म्हाडाचा प्रकल्प दिलेला आहे. आजूबाजूची लोकॅलिटीसुद्धा दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. इकडे आहे मिलेनियम टावर्स, या ठिकाणी मिलेनियम टावर्स आहे आणि गोकुळ हॉटेलपासून आतमध्ये, गोकुळ हॉटेलच्या रस्त्यापासून आतमध्येच हा म्हाडाचा प्रकल्प या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जे एकंदरीत इथे सध्या परमिशन जरी मिळत नसते तरी मी तशी परमिशन घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो आणि दाखवतो की टोटल लोकॅलिटी जी काही आहे किंवा आजूबाजूचे जे काही परिसर आहे, बाजूला तुम्ही सीताराम मास्टर उद्यान आहे, उद्यानसुद्धा तुम्ही बाजूला पाहू शकता, सीताराम मास्टर उद्यान नाव आहे त्याचं. म्हणून सेक्टर क्रमांक आठ आणि सेक्टर क्रमांक सात असे दोन ठिकाणचे हे सेक्टरच्या आतमध्ये मी उभा आहे. जवळ मित्रांनो शाळासुद्धा आहेत, मी तुम्हाला शाळासुद्धा दाखवतो. सेवन्थ डे नावाची जी काही आहे ती कॉन्व्हेंट स्कूलसुद्धा या ठिकाणी आहे. म्हणून एकंदरीत लोकॅलिटीचा जर विचार केला खूप चांगली लोकॅलिटी या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
हॅलो.
सीताराम मास्टर उद्यानाचा जर विचार केला तर अतिशय सुरेख असं उद्यान आहे, छोट्या मुलांसाठी किंवा वृद्धांसाठी किंवा इतर सर्वांसाठीच हे उद्यान खूप चांगलं आहे.
मग हां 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 हां.
त्या उद्यानाचा फायदा नक्कीच या प्रकल्पासाठी होणार आहे पुढे चालून.
चालेल चालेल. हो हो.
त्याचबरोबर येथील किमती नक्कीच खूप चांगल्या आहेत, खूप जास्त आहेत मार्केट रेट जर पाहिला तर, त्या संदर्भात मी पुढे बोलणारच आहे. पण उप म्हणजे जसं की सोयीसुविधा, इथे सेवन्थ डे जे काही स्कूल आहे तुम्हाला मी तिथे दाखवतो, सेवन्थ डे ते सुद्धा स्कूल आहे जे कॉन्व्हेंट स्कूल आहे, म्हणजे शिक्ष शैक्षणिकदृष्ट्यासुद्धा हा एरिया खूप चांगला आहे. कनेक्टिव्हिटीच्या बाबतीमध्ये येथील सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत. म्हणून एकंदरीत या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी कुठलीच अडचण नाही आहे. खरं तर लक्की म्हणावं लागेल, ज्यांना या ठिकाणी घर लागेल ते खरंच विजेते असतील असं म्हणावं लागेल, ते खरे लक्की ठरतील या ठिकाणी, कारण हायेस्ट डिमांड असलेला हा प्रकल्प आहे मित्रांनो. खूप जास्त फॉर्म या सानपाडा प्रकल्पासाठी येणार आहेत, हे मात्र काळ्या दगडावरची रेघ आहे, कारण कम्पेअर टू मार्केट रेट्स ही घरे नक्कीच परवडण्यायोग्य आहेत. या संदर्भात आपण एका विशेष भागामध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. सेवन्थ डे ॲडव्हेंटिज स्कूल जे आहे ते इथे आपण पाहू शकता.
तर पहा मित्रांनो, आपण आता मॅपच्या सहाय्याने समजून घेऊया, गुगल मॅपच्या सहाय्याने नेमका तो प्रकल्प कुठे आहे तो. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. मी तुम्हाला प्रथम सानपाडा रेल्वे स्टेशन दाखवतो. इथे सानपाडा स्टेशन आहे. हे सानपाडा स्टेशनच्या बाहेर जस्ट जे रोड सुरू होतो त्या रोडपासून आपण जर अंतर बघितलं तर हे फक्त साडेसातशे मीटरचं अंतर आहे. म्हणजे तुम्ही जर ह्या रोडनी रोडनी सरळ आला, जसं मी तुम्हाला दाखवला संपूर्ण रोड, पण एक लोकॅलिटी तुम्हाला समजावी यासाठी मी हे व्हिडिओ हा मॅप दाखवतोय. इथे मित्रांनो गुडविलचा हा प्रकल्प आहे जो तुम्हाला इथे दिसतोय आणि या गुडविलच्या प्रकल्प बाजूला जो एल टाईपमध्ये जी काही इमारत दिसते हीच ती इमारत आहे जी म्हाडासाठी राखीव आहे किंवा म्हाडासाठी बनवलेली आहे आणि या इमारतीमध्येच म्हाडाची पंचवीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या इमारतीचा जो काही गेट आहे मित्रांनो तो हा एंट्रन्स या साईडने आहे, इथून एंट्रन्स आहे इकडे. आणि जो काही लोकॅलिटी आहे ती तुम्ही पाहू शकता सानपाडा कारशेडच्या बाजूलाच, म्हणजे बाजूला तुम्ही कारशेड पाहू शकता आणि कारशेडच्या बाजूलाच हा लोकेशन आहे. बाजूला तुम्ही पाहू शकता मिलेनियम टावर आहे, जो सिडकोचा अतिशय प्रसिद्ध असा मिलेनियम टावर आहे. जवळच केमिस्ट भवनसुद्धा आहे. त्याशिवाय सेवन डेज स्कूल, जसं मी तुम्हाला दाखवलं सेवन डेज स्कूल इथे तुम्ही बघू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सीताराम मास्टर उद्यान जे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे उद्यान आहे. म्हणजे सगळ्यात सोयीसुविधा, म्हणजे इव्हन तुम्ही इथे पाहू शकता तर पेट्रोल पंप आहे, पोलीस चौकी आहे, जे सानपाडा पोलीस ठाणे तुम्ही पाहू शकता इथे जवळच आहे, पेट्रोल पंप आहे, सी एन जी पंप आहे, सगळ्या सोयीसुविधा म्हणजे लोकल जे काही स्टेशन आहे, लोकलचं स्टेशन ते जवळजवळ साडेसातशे मीटर अंतरावरती आहे. म्हणून हा प्रकल्प नक्कीच तुम्हाला परवडण्यासारखा आहे. तर आता आपण याचा थोडक्यात फ्लोअर प्लॅन पाहूया मित्रांनो. अशी एल शेपमध्ये ही इमारत आहे. ह्याच्यामध्ये एक नंबरची रूम एकशे एक ही रूम नंबर आहे वन झिरो वन म्हणजे, आणि ही आहे one zero two room number अर्थात फ्लॅट नंबर. नंतर आहे flat number one zero three, तुम्ही पाहू शकता स्ट्रक्चर. त्याच्यानंतर आहे मित्रांनो room number one zero four आणि शेवटला आहे वन झिरो फाय. अशा पाच रूम एकावर आहेत आणि एकूण चार मजल्याची इमारत, अशी वीस घरे पंचवीस घरे या ठिकाणी टोटल उपलब्ध आहेत. पहिला आपण पाहूया रूम नंबर एकशे एकचं स्ट्रक्चर कसं आहे. पहिलं लिव्हिंग रूम दिलेलं आहे मित्रांनो. ह्या घराचा कार्पेट एरिया आहे तेहतीस स्क्वेअर मीटर. लिव्हिंग रूम पाहू तुम्ही पाहू शकता. नंतर आहे किचन आणि किचनच्या नंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बेडरूम दिलेला आहे. एरिया सगळा तुम्ही मेन्शन केलेला तुम्ही पाहू शकता. इथे महत्त्वाचं मित्रांनो, इथे एक बाल्कनी देण्यात आलेली आहे, ओपन बाल्कनी आहे इथे तुम्ही पाहू शकता. पण बाकी फ्लॅटचं एक वैशिष्ट्य असं की प्रत्येक ठिकाणी दोन दोन बाल्कनीज आहेत. इथे तुम्ही पाहू शकता रूम नंबर एकशे दोन कार्पेट एरिया आहे तेहतीस पूर्णांक एक्क्याण्णव, हॉल आहे, किचन आहे आणि बेडरूम आहे. पण जसं मी सांगितलं की याचं वैशिष्ट्य, याला दोन बाल्कनीज देण्यात आलेल्या आहेत. अतिशय मोठी बाल्कनी आहे मित्रांनो एक आणि एक छोटी बाल्कनी आहे, म्हणजे बेडरूमला पण बाल्कनी आहे आणि हॉलला सुद्धा बाल्कनी देण्यात आलेली आहे. याची खासियत म्हणावी लागेल. पुढील सगळ्याच घरांसाठी दोन दोन बाल्कनीज आहेत. तर रूम नंबर एकशे तीन, एकशे चार आणि एकशे पाच या दोनही म्हणजे तीनही रूमसाठी सारखं स्ट्रक्चर आहे, जास्त फरक नाही, फक्त कार्पेट एरिया वेगळा आहे. एकतीस पूर्णांक एक्क्याण्णव, एकशे तीन, एकशे चार कार्पेट एरिया आहे, एकतीस पूर्णांक एक्क्याण्णव सारखाच एरिया आहे, सारखीच घरे आहेत, जास्त जास्त फरक नाही आहे. आणि जो काही रूम नंबर एकशे पाच आहे तो मात्र वेगळा आहे. एकशे पाचसाठी पण थोडी मोठी बाल्कनी आहे, तुम्ही पाहू शकता. हा आहे एकशे पाचचा स्ट्रक्चर, कार्पेट एरिया तेहतीस पूर्णांक एकतीस आहे. तुम्ही लिव्हिंग रूम पाहू शकता, किचन आणि किचनच्या नंतर बेडरूम. आता बेडरूमलाही बाल्कनी खूप मोठी बाल्कनी देण्यात आलेली आहे आणि की हॉलला सुद्धा बाल्कनी देण्यात आलेली आहे. हे या ठिकाणचं वैशिष्ट्य आपण सांगू शकतो. मित्रांनो, या घरांच्या किमतीच्या बाबतीत आम्ही ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे किमतीचं सखोल विश्लेषण, मार्केट रेट काय आहे, म्हाडाचं रेट काय आहे, इतर चार्जेस काय असतील, हे सगळे व्हिडिओ आम्ही त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर वरती आय बटनमध्ये लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आणि नक्कीच हा प्रकल्प तुम्हाला परवडण्याजोगा असणार आहे, खूप चांगल्या लोकेशनला असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त या ठिकाणी अर्ज करू शकता. फक्त एवढंच की काही इश्यू असू शकतात पार्किंग बाबतीत किंवा इतर बाबतीत थोडेफार इश्यू नक्कीच या ठिकाणी असू शकतात. तर हे होतं मित्रांनो सानपाडा येथील स्कीम कोड क्रमांक तीनशे एक्केचाळीस या प्रकल्पाबद्दलची अधिकची माहिती जी आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन प्रकल्पाच्या ठिकाणी. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.